मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे सहा वाजलेत आणि फिशिंगला आलो आहोत आपण. वर पाऊस भरला आहे, किती वेळ भरून राहील काय सांगता येत नाही आणि पडत राहिला तर आपण अडचण घेऊ, कारण जॅकेट वगैरे आपण काय आणलेलं नाही आहे. छत्री आपल्याकडे आहे, ते वर बघाल तर पाऊस भरलेला आहे. पाण्याची कंडिशन काय आहे काय आयडिया नाही. चल, हे काय आहे, एवढा समुद्र खवळलेला आहे आणि <laughs> मासे पकडणं कठीण होणार याच्यामध्ये. असू देत, पकडूया आपण. सेटअप बनवूया पटापट आणि पटापट कास्ट करूया. समोर इकडे नेट आहे, तिथपर्यंत नेट मारून टाकलं आहे, म्हणजे एक पण जागा पलीकडे मारायला आपल्याला ठेवलेली नाही आहे. आणि हा बघा, हे दोन होते, ह्यातला हा एकच दिसतो, एक गायब झाला आहे आणि काळ्या आपला दिसत नाही कुठे, येईल थोड्या वेळाने तो. सेटअप मित्रांनो बनवून घेऊया. हा रॉड आहे आपला डॅम कॅमेरो, रीळ आहे आपलं शिमानो, लाईन मोनो आहे. नेटच्या मित्रांनो थोडंसं अलीकडे मारतो. येस मित्रांनो, पफर फिश लागलाय.
फुगू फुगू लागला, फुगू. कसा काढायचा ह्याला आता?
पकडणार.
पकड नाही, कैची आहे, गिळला ना त्याने, नाही येणार तो. कैची आहे,
लाव पैसे.
हिला पूर्ण नाही येणार तो. कापू काय?
नको कापू नको, याल
नाही, ओढून नाही येणार ती.
यार बघ.
ते अडकले ते, अशी व हे करता आली पाहिजे होती त्याला, वर उचलता आली पाहिजे होती. पकड नाही ना, त्यामुळे प्रॉब्लेम. नाही नाही, जाऊ दे, कापतो ना आता. ते आहे ना, लाईन पण हे झाली, खराबच झाली ती, तुटणार ती. मित्रांनो, मासा लागला, पफर फिश. ठीक आहे, सुरुवात तर झालेली आहे. कुठे होतास का? तुला आंघोळ कोणी घातली? थोडासा सफेद झाला आहे हा. रफ कंडिशन आहे आणि कठीण आहे मासे पकडणं. पेपर सोपा नाही आहे आजचा. पाण्याची लेवल जास्त नाही आहे, पण जे पाणी हलतंय, म्हणजे जे लाटा जोर लांबच्या लांब मारतायत, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. काय रे काळ्या, हे बघा या लाटा, पाणी तुटतंय तेवढ्या लांब, पण लाटा या इथे वरपर्यंत येत आहेत. वर पाऊस पण भरला आहे.
मित्रांनो, हा रॉड आहे डॅम कॅमेरोचा आणि कार्बन फायबर मटेरियल नाही आहे. कार्बन फायबर एवढ्यासाठीच सांगतोय की पावसामध्ये कार्बन फायबरचे रॉड वापरायचे नाहीत, त्याच्यावर इन्स्ट्रक्शन पण लिहिलेली असते. खरं तर ते विजा वगैरे चमकतात त्यावेळेला वापरायचे नसतात, पण कंडिशन कधी बदलेल आणि विजा कधी चमकतील काय सांगता येत नाही, त्याच्यामुळे शक्यतो पावसामध्ये ते वापरू नका. मित्रांनो, जाळी मारलेली इथे नेहमी असतात आणि अशी तुरळक असतात, म्हणजे समोर अशी अशी. पण ही जी पद्धत आता इथे दिसते ही काय खरं नाही. फिशिंग करून इथे आपल्याला काय मासे लागतील असं मला वाटत नाही. पूर्वी जाळी असताना आपण मासे पकडले, पण अशा पद्धतीने जाळी यापूर्वी कधी मारलेली नव्हती. ठीक आहे, असो, इथून निघूया आपण. Tata, bye bye. मित्रांनो, बच्चा दोन होते, एक कुठे गायब झाला, बहुतेक त्याचं काहीतरी बरं वाईट झालं असणार किंवा कोण घेऊन गेला असेल पाळायला, तर काय आयडिया नाही. पण तो याच्यापेक्षा ॲक्टिव्ह होता. ही फिमेल आहे बहुतेक आणि लहान आहे, ते खायला स्वतःच शोधू शकत नाहीत. मित्रांनो, ही जी समोर जेटी दिसते आहे त्याच्यावर पण जाता येते फिशिंगला. आपण याच्यापूर्वी गेलो आहे तिकडे. पाऊस पडल्यामुळे वाळू थोडीशी दबलेली आहे, नाहीतर इकडे गाडी चालवायला कठीण असते, सुकं असते तेव्हा. मित्रांनो, एक तरी मासा पकडूया इथे, लहान तर लहान. बघूया, इथे टेलिस्कोपिक रॉड वापरू आपण. मित्रांनो, पुढे गाडी नेणं रिस्की आहे, शहाणपणा नको. नाही, आपण जाऊ शकतो साईडने. येस, यस यस यस, ओ हो हो हो, जबरदस्त जबरदस्त. समंदर खवललेला आहे, खवललेला. लो टाईड मित्रांनो सुरू झाला आहे, तरी पण हे पाणी बघा. आणि त्या बाजूला जायची काय सोयच नाही आहे, तिथे जाण्याचा आपण विचार पण न केलेला बरा. देखेंगे देखेंगे. इथे मित्रांनो स्लिपरी आहे, हिरवं हिरवं दिसतंय इथे खाली, त्याच्यामुळे सांभाळून. मासा लागलाय, बघूया काय आहे ते. माझ्या अंदाजाप्रमाणे सुळा असणारा लेडी फिश. अच्छा गावात <laughs> कॅटफिश आहे, चिवणी बोलतात त्याला, चिवणी. खूप खाल्ला त्याने. मित्रांनो इथे बाईट आहे, मी टाकतोय तिकडे, पण हे लहान मासे आहेत आणि ठीक आहे, मासे पकडायची हौस पूर्ण करूया आपली. मनोरीला तर काय एक केंट मासा लागला आपल्याला. मित्रांनो अजून एक मासा लागलाय, काय आहे बघूया. शिंगाडाचा आहे, अजून काय पळत नाही आहे तो. नाही, ढोमा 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 आहे. आपले अंदाज <laughs> चुकतायत. येस मित्रांनो, रिलीज करूया याला.
ह्या बाजूला मारायला मिळालं पाहिजे होतं, तिथे ग्रुपर वगैरे लागू शकतात, पण तिथे लाटा भरपूर आहेत आणि हवा अशी इथून इथे वाहते, त्याच्यामुळे मित्रांनो मासा लागलाय आणि जबरदस्त कलरफुल आहे. ढोमा आहे, ढोमा असा खेचला होता त्याने. कलर एकदम गोल्डन आहे त्याचा. वाव, ओहो, तिसरा मासा आहे मित्रांनो. लहान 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 करून दोन ढोमे. आजचा चौथा, सकाळचा तो मनोरीला पकडलेला केंट रिलीज करूया. एक केंट, दोन ढोमे आणि एक चिवणी, छोटा शिंगाडा. मित्रांनो मी ह्या साईडला मारतोय, त्याचं कारण असं आहे हवा माझ्या मागून अशी आहे आणि तिथे कावळ्यांनी आपली कोलमी पळवलेली आहे. थांबा, आईला या कावळ्यांच्या कावळ्यांनी कोलमी सगळी नेली. फिशिंग करू शकतो, आपल्याकडे गोय आहे. कावळ्यांनी मोका बघून चौका मारला.
हो हो, शमायला कितवा डोमा आहे? तिसरा. थांब रे बाबू, थांब रे, थांब रे. यस, सोडिया याला, सोड देंगे. ते सगळे ढोमे पसरलेत वाटतं इथे. मित्रांनो, मासा परत लागलाय आणि इथे टाकल्या टाकल्या मासे लागतात. ढोमेच आहेत बहुतेक. काय गेला की काय सुटून, जाणवत नाहीये लाईनवर, लाईनवर जाणवत नाही आहे. आहे आहे, येस येस. <laughs> आता असं वाटतंय ठेवले असते तर भाजून खायला मिळाले असते. <laughs> हो हो, मार्केटमध्ये मित्रांनो मासे ताजे मिळत नाहीत आता, होड्या जात नाही आहेत. ठीक आहे, सोडूया याला, साईज पण लहानच आहे. मित्रांनो, अजून एक ढोमा लागलाय असं वाटतंय. चार ढोमे झाले मगासपासून. येस, ठेवले पाहिजे होते, कडी झाली असती.
सोडूया याला, रिक्स घेऊया आणि तिकडे मारूया. आणि हुक बदलतोय मी, मगासपासून छोट्या हुकने खेळत होतो. मीडियम साईज हुक आणि मोठ्या साईजची बोय. बघूया, नशिबात असेल तर इथे चांगला मासा मिळून जाईल. मित्रांनो, टेलिस्कोपिक रॉडच वापरणार आहे आणि रीळ पण टू थाउजंड सिरीजचा. याच्यामध्ये लाईन आहे ती ब्रेडेड लाईन आहे आणि खूप बारीक लाईन आहे ते सोळा एम एमची, त्याच्यामुळे लाँग कास्ट होते होते आहे. त्याचाच फायदा घेऊया आणि इकडे मारूया. फक्त अडकलं नाही पाहिजे. लॉंग कास्ट केली आहे मी एकदम. <laughs> अडकलं नाही पाहिजे बोललो नाही, अडकली. म्हणून मित्रांनो मी तिथे मारत नव्हतो, ते टाइमपास करत होतो त्या माशां माशांबरोबर.
निघूया आपण इथून. आणि इथे एकटाच आहे मी. इकडचं वातावरण पण थोडंसं भीतीदायक आहे. भीतीदायक एवढ्यासाठीच आहे कारण लाटा आहेत, मध्येच एखादी मोठी लाट उसळते. ॲक्च्युली त्या दगडावर जायचं होतं, पण तिथे अधूनमधून मोठ्या लाटा येतात आणि आता थांबायचं त्राण तसं राहिलेलं नाही आहे. ह्या इथून कास्ट केलं असतं पण अडकणार तिकडे. आणि वर पावसाचं काय खरं नाही, तो कधी पण पडेल, त्याच्यामुळे निघूया. मासे पकडणं मित्रांनो कठीण झालं आहे. मनोरीला तरी कठीण झालं आहे आपल्या स्पॉटवर. पहिलं कठीण होतंच, जाळी असायची, पण आज जो जाळ्याचा प्रकार बघितला तो मी <laughs> ठीक आहे, बघू कधीतरी ती जाळी निघतील. पाणी चांगलं होतं पण वर.